सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. माझ्या समस्त कसाई बांधवांसाठी एक खुशखबर आहे. मी असं का बोलते, कारण काल स्वतः प्रखर हिंदुत्ववादी विचार मांडणारे, हिंदुत्ववादी असणारे मिलिंदजी एकबोटे यांनी एक विधान केलं. ते विधान असं होतं की संकरित गायी ह्या गोमाता असू शकत नाहीत, कारण संकरित गायी ही जी प्रजाती आहे ती गाढव आणि डुक्कर यांच्या संयोगातून निर्माण झालेली असते. त्यामुळे संकरित गायी ज्या आहेत त्या गोमाता असू शकत नाहीत किंवा त्या तशा पद्धतीचं त्यांनी विधान केलेलं आहे. तर बंधू भगिनींनो, अचानक अशा पद्धतीचं विधान करणं, कारण आपण बघतो यापूर्वी भारतामध्ये गोवंश हत्या बंदी आहे, त्यानंतर गोमांस विक्रीवर सुद्धा बंदी आहे आणि त्यामध्ये ह्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचा खूप मोठा वाटा आहे, खूप मोठा पुढाकार यांनी त्यामध्ये घेतलेला होता आणि तो कायदा लागू करण्यात आलेला होता. असं असताना अचानक अशा पद्धतीचं वक्तव्य केलं जातं, तर यावर कुठेतरी एक वेगळं असं काहीतरी माझ्या लक्षात येतं. तुम्हाला सुद्धा या खोलात गेल्यानंतर ते लक्षात येईल की त्यांनी हे वक्तव्य असं का केलं असेल. तर मला संशय असा येतो की आपण पाहतो जरी त्यावर कायद्याने बंदी असली तरी आजही कत्तलखाने सुरूच आहेत आणि गायींची हत्या केली जाते, गोमांस हे विकल्या जातंच. पण त्यावर निर्बंध असल्यामुळे ते चोरी छुपे केलं जातं, ते लपून छपून केलं जातं. आणि मग असं असताना मात्र ज्या ठिकाणी कत्तलखाने आहेत, जसं आपण पाहतो की अनेक ठिकाणी आहेत, तेलंगणामध्ये सुद्धा आहे एक अलकबीर नावाचा एक कत्तलखाना आहे त्यांचा, तर तिथं हजारोच्या संख्येने गायी कापल्या जातात आणि त्या गायी महाराष्ट्रातून तिकडे पाठवल्या जातात. मग असं असताना आता अचानक त्यांनी असं वक्तव्य करणं याचा आणि त्या ठिकाणी कमी पडत असलेल्या गायी, आपण पाहतो अनेक ठिकाणी ह्या कत्तलखाने आहेत, तर त्या ठिकाणी आता गायी कमी पडू लागलेल्या आहेत. मग या विधानाचा आणि त्या गोष्टीचा काही संबंध आहे का, असा संशय प्रामुख्याने येतो. आणि तो काय येतो, त्याला अजून एक गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे अशी की अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आपण पाहतो गायी वाचवतानाचे व्हिडिओ टाकतात सोशल मीडियावर. आपण बघितलं असेल की ती वाहन अडवायचं, त्याच्यामधून गायींची सुटका करायची वगैरे वगैरे, आणि मग आम्ही गाय वाचवल्या, आम्ही गोमातेचे रक्षक आहोत वगैरे दाखवणं, आम्ही हिंदू किंवा हिंदू धर्माचं पालन करतो, गोमाता वाचवतो, आम्ही किती प्रखर हिंदुत्ववादी आहोत, हे सगळं त्यातून दाखवलं जातं. इथपर्यंत ठीक आहे, पण त्यानंतर त्या गायींचं काय होतं याच्यावर आपण का कधीच विचार केला नाही, किंवा त्या गायी वाचवल्या म्हणजे नेमक्या काय केल्या, नंतर त्या गायींचं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींवर कधीच बोललं जात नाही. या सगळ्या गोष्टींवर का संशय येतो, कारण भारत हा आज गोमांस विक्रीमध्ये नंबर 1 बनलेला आहे. जेव्हा आपण पाहतो की यापूर्वी जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा सुद्धा हे इतकं नव्हतंच. मी तर म्हणते 5-6च्या अगोदर त्या नंबरवर असेल किंवा 7-8 नंबरवर असेल, एवढ्या गोहत्या भारतामध्ये होतच नव्हत्या. आज BJPचं सरकार असताना, हिंदुत्ववादी विचारांचं सरकार असताना गोमाता वाचली पाहिजे असं म्हणणाऱ्यांची सरकार असताना, शासन असताना भारत मात्र आता गोमांस विक्रीमध्ये नंबर 1 वर पोहोचलेला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्यामुळे या सगळ्या गोष्टींवर संशय येतो किंवा इथं कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टी विचार करायला भाग पडतात. तर पण असं असताना आपण बघितलं तर हे त्यांच्यापुरतं ठीक आहे, पण आता प्रश्न इथं असा पडतो की आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा तो म्हणजे कसा की आपण बघितलं की त्यांनी अजून एक विधान केलेलं आहे. ते विधान असं आहे की संकरित गायींचं जे दूध आहे, संकरित गाईचं दूध किंवा त्यापासून तयार होणारे जे पदार्थ आहेत ते सुद्धा आरोग्यास घातक आहेत. संकरित गाईचं दूध पिल्यामुळे तुम्हाला डायबिटीज होऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला नपुसकत्व येऊ शकतं हेही त्यांचं विधान आहे. म्हणजे आता आम्ही पाहतो की आपल्याकडे तर असं म्हटलं जातं की घरात माय आणि गोठ्यात गाय असावी, कारण हे आपला धर्म सांगतो, ही आपली संस्कृती सांगते आणि तिचं पालन आपण करतो का? कारण शेती हा जो व्यवसाय आहे तो आता परवडण्यासारखा राहिलेलाच नाही. मग गो पशुपालन जे आहे, गाई जर आपण पाळल्या, गाई जर ठेवल्या तर त्यातून दुग्ध व्यवसाय करता येतो. दूध विकणे, दूधजन्य पदार्थ विकणे यासारख्या गोष्टी आपण त्यातून करू शकतो. आणि आपल्याला माहीत आहे बंधू भगिनींनो, गावरान गाईपेक्षा संकरित गाई ह्या अनेक पट दूध जास्त देतात. म्हणजे एक गावरान गाय जर 1 लिटर दूध देत असेल तर संकरित गाय ही कमीत कमी 15 ते 16 लिटर दूध 2 टाईमला मिळून देते. मग असं असताना बऱ्याच शेतकऱ्यांसाठी तो एक आधाराचा भाग आहे किंवा तो एक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय हा शेतीला पूरक आहे. कारण आपण पाहतो त्यामधून गोमित्र असेल, शेण असेल, या सगळ्या गोष्टींचा शेतीसाठी उपयोग केला जातो. आणि दूध आणि दूधजन्य पदार्थ जसं लोणी असेल, तूप असेल, हे सुद्धा विक्री केलं जातं आणि त्यातून शेतकऱ्याला पैसा मिळतो. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आता मात्र त्यांनी जर असं विधान केलेलं आहे की ते दूध आरोग्यास घातक आहे, तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांकडे आता हा प्रश्न पडलेला आहे की जर ते दूध विकल्या जात नसेल, ते पदार्थ विकल्या जात नसतील तर गायींचं करायचं काय? म्हणजे शेवटी आमच्याकडेही जर समजा ही वेळ आली काही दिवसानंतर की लोक संकरित गाईचं दूध घेणंच बंद करतील तर आमच्यासारख्याकडे ती गाय विकण्याशिवाय पर्याय राहतच नाही. म्हणजे तुम्ही कोणत्याही दृष्टीने विचार केला तर शेवटी ही जी गाय आहे, जर्सी गाय जिला आपण संकरित गाय म्हणतो, ती शेवटी कत्तलखान्याकडेच जाणार आहे. आणि एवढंच काय तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये, कारण विरोध करणारे हेच होते, आपण जर लक्षात घेतलं तर गोवंश हत्या बंदीला विरोध करणारे हेच सगळे लोक होते, हिंदुत्ववादी लोक होते, ज्यांनी या ठिकाणी हे सगळं घडवून आणलं होतं. आणि आता मात्र ह्या ठिकाणी यांचेच जर विचार असे सांगत असतील, हेच लोक जर असे विचार सांगत असतील की जर्सी गाय, संकरित गाय ही उपयोगी नाही, तर संकरित गायींवरची बंदी आता उठू शकते. संकरित गाय सर्रास विकल्या जाऊ शकतात, संकरित गायी कसायाकडे पाठवल्या जाऊ शकतात. संकरित गायी विकणे, संकरित गायींची कत्तल करणे, संकरित गायीचं मांस विकणे यावरच्या बंदी आता कदाचित येणाऱ्या काळामध्ये उठवल्या जातील आणि मोठ्या प्रमाणात संकरित गायींची कत्तल होऊ शकते. तर बंधू भगिनींनो, यावर आपण अतिशय विचार म्हणजे खोलवर विचार करावा, कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणत्या भावनेतून मांडल्या गेलेल्या आहेत, यामध्ये कोणाचा स्वार्थ आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ओळखल्या पाहिजे आणि निदान शेतकऱ्यांच्या हिताचं जे काय आहे त्याचा विचार व्हावा. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो अनेक जसे दूध संघ आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तर मोठमोठ्या गोकुळसारखे दूध संघ आहेत, ते संकरित गायींच्या आणि इतर म्हणजे म्हशीच्या दुधावर एवढे मोठमोठे प्रकल्प उभे आहेत. असं असताना जर असे विधानं केले तर या सगळ्यांवरच परिणाम होऊ शकतो. याची जाणीव आपल्या सगळ्यांनी ठेवावी आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टींवर विचार करावा. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.